बघा, एकदम छान झाले. अजून गरम आहे ही, थोडी थंड झाली की पुन्हा दाखवते, पण एकदम कुरकुरीत आहे बघा. आला आवाज. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप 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 स्वागत आहे. आज मी बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवते आहे, कारण मध्यंतरी माझी तब्येत बरी नव्हती. मेडिकल इश्यूमुळे मला व्हिडिओ नाही टाकता आले, त्याबद्दल क्षमस्व. तर आज मी काय करते, उद्या गौराई येणार आहे, त्यांचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी आपण चकली करतोय. तर ही विदाऊट भाजणीची चकली आहे, म्हणजे तांदळाची आणि आपले डाळवं जे असतात. तर त्यासाठी बघा मी हे काय काय साहित्य घेतलं आहे. तर हे मी एक वाटी डाळवं घेतले. ही डाळवं म्हणजे आपल्या चणेवाल्याकडे मिळतात ना किंवा किराणा मालाच्या दुकानात मिळतात ते, हे डाळवं म्हणजे ही भाजलेली डाळ आहे. तर ही 125 ग्रॅम आहे. नंतर ह्याच वाटीने मी हे 4 वाट्या तांदळाचं पीठ, आणि हे रेडीमेड आहे, हे काय घरात मी केलेलं नाही आहे, रेडीमेड पीठ मी आणलं आहे. चार वाट्या ह्या घेतल्या आहेत आणि ते अर्धा किलो झालं आहे. त्यानंतर हा 2 चमचा तिखट मसाला आहे बेडगी मिरचीचा. नंतर हे 2 चमचे धणे आहेत, हा 1 चमचा भाजलेली जिरेपूड आहे. नंतर हे थोडं क्रश केलेलं, म्हणजे हातावर जरा हे करून मी ओवा घेतला आहे क्रश करून. नंतर 2 चिमूटभर हिंग आहे, 2 चमचे तीळ आहेत आणि हे मी 1.5 चमचा मीठ घेतलं आहे. तर ते मी जेवढं प्रमाणात आहे तेवढं घालीन चवीप्रमाणे. आणि हे पाव वाटी तेल आहे, गोडं तेल. तर त्याच्यात पण म्हणजे वजन केलं त्याचं 50 ग्रॅम झालं. तर चला तर आपण आता सुरुवात करूया. हे जिरं आहे भाजलेलं, 1 चमचा आणि 2 चमचे धणेपूड आहे. आता आपण पहिल्यांदा डाळवं दळून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. आणि हे मी जे पीठ घेतलंय ना ते ऑलरेडी मी ह्या चाळणीने चाळून घेतलंय. आणि ह्याचा जिऱ्याचा एवढा खमंग भाजलेल्या जिऱ्याचा सुवास सुटलाय मस्त. अर्धा किलो पीठ आहे आपलं तांदळाचं आणि हे 125 ग्रॅम डाळ आहे. तर आता आपण म्हणजे 500 आणि 125, 625 ग्रॅमची चकली होईल आपली. तर आपण आणि मग ह्याच्यात मिक्स करूया परत. आपण सगळं घेऊया.
डाळव्यांचा पण खमंग सुवास सुटलाय छान. तर हे थोडंसं जाडसर उरलेलं आहे ना, हे आपण टाकून द्यायचं, हे काही घ्यायचं नाही. आणि आता ह्याच्यात आपण हे 4 वाट्या पीठ तांदळाचं मिक्स करूया. करून घेऊया, कारण हे आपल्याला ह्या गरम पाण्यात पीठ मळायचं आहे, त्यामुळे इथे मी गरम करत ठेवते. आणि इथे आपल्याला हे जे तेल आहे ते आपण ह्या तडका पॅनमध्ये गरम करून घेऊया. तोपर्यंत आपण ह्याच्यात हे आपले कोरडे मसाले घालून घेऊया. प्रथम आपण ह्याच्यात तीळ घालूया, नंतर हे लाल तिखट 2 चमचे, आता हा ओवा, धणेपूड, ही जिरेपूड आणि हे हा हिंग. चवीप्रमाणे मीठ घालते, हाताच्या अंदाजाने. मिक्स करून घेऊया. चकलीसारखा सुगंध सुटलाय, छान सुगंध येतोय. पीठ पण छान आपलं मिक्स झालंय मसाला. हे उरलेलं वाटीतलं तेल घालते. कडकडीत तापलंय. आता गॅस बंद करते आणि ह्याच्यात हे कडकडीत तेल आपण ओतून घेऊया.
कोमट गरम गरम ते ह्याच्यात टाकू नका हात, नाहीतर हात भाजायची शक्यता असते. त्यामुळे आधी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या पीठ. आणि आता कोमट झाल्यानंतर हे बघा, आपल्या मुठी वरड्या जात आहेत ह्याने. त्यामुळे मोहन आपलं चांगलं ते सगळ्या पिठांना अगदी चोळून चोळून लावा से तेल. आणि आता पिठाचा कलर पण किती छान आलाय बघा, चेंज झालाय ना?
हो, चेंज झाला.
आणि खमंग सुवास सुटलाय अगदी छान. त्याच्यात आपण एक वाटी हे तेच पाणी घेतो. दुसरी वाटी. वाटी आपण घेतली. थोडं थोडं घालूया पीठ. ही तिसरी वाटी झाली घालून. ही अर्धी वाटी, म्हणजे पाऊण पाऊणवाली आली आहे वाटी. का माहिती आहे, वरपर्यंत गरम आहे ना, ते घेता येत नाही. आतापर्यंत 3.5 वाटी हे पाणी झालंय. गरमच आहे पाणी, त्यामुळे हात घालता नाही येते पिठात. जसं लागेल तसं थोडं थोडं आपण पाणी घेऊन हे पीठ आता मळून घेऊया. हे पीठ बघा किती छान मळून झालंय. आता आपण हे 10-15 मिनटं झाकून ठेवूया. 10-15 मिनटं. 10 मिनटं होऊन गेली आहे. पीठ झाकून ठेवलं आपण. आता आपण ह्या चकलीचा सोरा म्हणा किंवा साचा म्हणा, त्याला आपण तेल लावून घेऊया.
पातळ आहे, तर ह्याची खरखरीत बाजू आहे ना, ही आपल्याला बाहेरच्या बाजूला ठेवायची आणि ही प्लेन आहे ती अशी गुळगुळीत आतमध्ये ठेवायची. खरखरीत बाजू बाहेर आली म्हणजे त्या खरखरीत बाजू बाहेर ठेवल्यामुळे काय होतं, चकलीला काटे खूप छान पडतात. वाव. आता आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. इथे मी तेल तापत ठेवलंय कढई. अखंड गोळा भरायचा नाही, असं तुम्ही अर्धा अर्धा भरलात ना तर त्यामुळे हवा राहते आणि ते चकली आपली मध्येच तुटण्याचा संभव असतो. म्हणून आपण अखंडच ह्याच्यात असं सिलेंडर कृती गोळा करून ह्याच्यात भरायचं आहे आणि हे पीठ असं चांगलं दाबून घ्यायचं आहे. येस, बघा आपला जो पिठाचा गोळा टाकला होता अजून थोडं तापायला पाहिजे, तो पटकन नाही वर आलाय, तिथेच तो हे झालाय. बघा किती मस्त आणि अखंड चकली पडतायत. आता आपलं तेल पण चांगलं तापलंय. एक चकली सोडू.
चमचा किंवा झारा लावू नका, तिला थोडं सेट होऊ दे. आणि थोडे आता बुडबुडे पण बघा, मगाशी खूप आले होते ना, उसळलं होतं कारण तापलं ते. आता थोडी सेट झाली बघा. थोडे आता मीडियम करते. वा, बघा आपल्या चकलीला किती छान काटे पडले आणि अगदी अखंड येते ही. गणपतीची आरती चालली, आवाज येतोय का तुम्हाला?
येतो येतो.
किती प्रसन्न वाटतंय बघा. आता आपली चकली बुडबुडे कमी झालेत आणि चकली खाली बसली. आता आपण काढून घेऊया. आता गॅस आपण थोडा मोठा करूया. तर उलटण्यावर घेऊन आपण चकली याच्यात सोडूया. मी दोन दोनच चकल्या सोडतीये. तर चकली आपली सेट झाली, आता पलटून घेऊया. चिकटली.
चकली खाली जाऊन बसते. बघा, आपल्या तांदूळ आणि डाळव्यांच्या चकल्या मस्त तयार झाल्या आहेत, एकदम खुसखुशीत झाल्या आहेत. हे बघा, एकदम सुंदर आणि तेल पण नाही आहे त्याला लागत आहे हाताला. जर खाऊन बघ, खुसखुशीत कुरकुरीत आवाज येतोय बघा खाताना.
कुरकुरीत झालंय.
आणि एकदम छान बघा पोकळ झाल्यात, आरपार दोरा पण जाईल याच्यातून. मस्त कुरकुरीत झालं छान आणि तेल पण नाही सांडलंय बघा खाली. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. आता पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चकली बनवा आणि चकली खा आणि आम्ही पण खातो.